राज्याच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद प्रशासन अडचणीत आले आहे. महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांचा आंदोलन अधिक तीव्र झाले आहे. आर्वीचे गटविकास अधिकारी यांना मनरेगा योजनेतील कथित गैरव्यवहार प्रकरणात अटक करण्यात आल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन सुरू झाले आहे. यापूर्वी 4 आणि 5 डिसेंबर रोजी 2 दिवसांच्या सामूहिक रजा आंदोलनानंतर कोणतीही दखल शासनाकडून घेतली नसल्याने आता 8 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय अधिकाऱ्यांनी घेतला आहे. यात अमरावती जिल्ह्यातील अधिकारी देखील सहभागी झाले आहे.
तुमच्या कॅडरनी आजपर्यंत काय दबाव आणले ग्रामविकास विभागावर? काहीच नाही ना. तुमच्या एबीडीओच्या रँकला त्यांना एकदम जबाबदारी द्यायला पाहिजे. आजपर्यंत तुमच्या एबीडीओ रँकला काय जबाबदारी देण्यात आली? तो you all have not done enough. आता तुमचं चार पाच लोक रिप्रेझेंटेशन घेऊन जाणार, डोले सर समजून सांगणार आणि हे मंडे तुम्ही सर्व जॉईन होणार.
बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
असं झालं आतापर्यंत, असं झालं.
आता पण असंच होणार.
आतापर्यंत असं झालं.
पण ठीक आहे, मी जरी डोले सरांच्या जागाला असले असते तर मी पण तसंच मिटवले असते ना.
Archana Rakshe, City scape news, Amravati.